आपण पाहताय महाराष्ट्रातील सर्वात जलद news network Maharashtra police news चोवीस. इंदापूर नगर परिषदेच्या निवडणुकीनंतर निकाल लागताच इंदापूर शहरात प्रलंबित विकास कामांना मोठ्या उत्साहात सुरुवात. नमस्कार, आपण पाहताय Maharashtra Police News चोवीस. प्रभाग क्रमांक दोन मधील ड्रेनेज लाईन केल्यामुळे खराब झालेल्या रस्त्यामुळे प्रभागातील लोकांना अनेक समस्यांना तोंड द्यावे लागत होते. त्यांची प्रतीक्षा संपून आज प्रत्यक्षात काम सुरू झाले आहे. शहा कार्यालय ते श्रीनाथ सोसायटीपर्यंत डांबरी रस्त्याचे काम मोठ्या धुमधडाक्यात चालू करण्यात आले आहे. चकाचक डांबरी रस्ता झाल्यामुळे श्रीराम सोसायटी, श्रीनाथ सोसायटी, महात्मा फुले नगरमधील लोकांत आनंदाचे वातावरण पसरले आहे. वरील रस्त्यासाठी माजी नगरसेवक राजेंद्र चौगुले, नगरसेवक अमर नलवडे व युवा कार्यकर्ते युवक चौगुले यांनी कृषी मंत्री दत्तात्रय भरणे व नगराध्यक्ष भरत शेठ शहा यांच्याकडे वारंवार पाठपुरावा करून रस्त्याचे काम मार्गी लावल्याबद्दल प्रभाग क्रमांक दोन मधील सर्व मतदारांनी त्यांचे आभार मानले. या रस्त्याच्या कामासाठी प्रभागातील माजी नगरसेवक राजेंद्र चौगुले, नगरसेवक अमर नलवडे, युवा नेते विवेक चौगुले, प्रकाश खिल्लारे, प्रवीण देवकर, विनोद हरनावळ, विशाल चौगुले, आनंद रेडेकर, मयूर गावडे, सुभाष डरंगे आदी मान्यवर उपस्थित होते.
आम्ही दोन्ही उमेदवार मतदाराची जाण्याची सोय करत आहे.
प्रभाग क्रमांक दोन मधील ड्रेनेजचं दत्तनगरमधून इकडं आमच्या प्रभाग क्रमांक दोनमध्ये ड्रेनेज आल्याच्या नंतर खड्डे खड्डे पडले होते, ते रस्त्याची दुरावस्था होती. तर रस्त्याचं काम तातडीने आम्ही नलवडे असेल, मी स्वतः असेल, फास्ट काम करून घेतलेलं आहे. आणि या कामासाठी निधी आपले महाराष्ट्राचे कृषी मंत्री दत्तामामा भरणे तसेच आपले अजितदादा पवार उपमुख्यमंत्री महाराष्ट्राचे यांनी निधी दिल्यामुळे ही ता ताबडतोब काम करून घेतलं आम्ही. आणि या सर्व इथल्या नागरिकांची गैरसोय होत होती, तर ते फास्टमध्ये आम्ही काम करून घेतलेलं आहे. आणि या नागरिकांना आता येण्या जाण्याचं एकदम म्हणजे सोयीस्कर झालेलं आहे.
बऱ्याच दिवसापासून ड्रेनेजचे पाईप टाकल्यापासून जवळजवळ दोन तीन महिने रस्त्याची दुरावस्था होती. पाऊसही त्या काळात चालू होता, पावसातही रस्त्याची फार दुरावस्था झाली. वारंवार तुमच्याकडे लोकांनी मागणी केली होती, त्याला आज मुहूर्त गावला. कसे पाहता याकडे?
आता कसं आहे, पूर्वी वेगळे ठेकेदार होते, त्या ठेकेदाराचे आता कुठनं आले, कुठले ठेकेदार, ते सगळा विषय वेगळा होता. त्या ठेकेदारांनी हे करायचं, खालच्या ठेकेदारांनी हे करायचं, असं त्या ठेकेदारच्या आणि खालच्या ठेकेदारांचे काय म्हणजे ताळमेळ नव्हता. त्या माध्यमातून हे कामं रखडलेले, ते आता तातडीने आम्ही करून घेतलेलं आहे.
या कामासाठी तुम्हाला कोणाकोणाचे सहकार्य झाले?
या कामाचे कृषी मंत्री दत्तामामा भरणे, माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब यांच्या माध्यमातून निधी आणून हे काम पूर्ण केलेलं आहे.
रस्ता कुठून ते कुठपर्यंत करत आहात?
आता ही रस्ता शाळा कार्यालयापासून तर सार्वजनिक शौचालयापर्यंत
पूर्ण
पूर्ण.
इथून पुढच्या काळामध्ये प्रभाग क्रमांक दोन मधील जी काही कामं असतील, छोटे मोठे काय लोकांचे मतदारांचे काय अडचणी असेल ते आम्ही पूर्णपणे पाठपुरावा करून पाठपुरावा करून त्याचे जे निधी आहे आपले कृषी मंत्री दत्तामामा भरणे यांच्याकडून कमी आम्ही पूर्ण पाठपुरावा करून
कमी पडून देणार
कमी पडून देणार नाही. जी कामं आहेत ते आम्ही पूर्णपणे त्या कामास आम्ही दोघं नलवडे असतील, मी असेल स्वतः, आम्ही स्वतः लक्ष घालून आमचे कार्यकर्ते असतील सगळे त्या माध्यमातून जी कामं आहेत ते आम्ही शंभर टक्के करणार आणि कुठल्याही मतदाराचा अडचण येणार नाही हे आम्ही दक्षता घेतो.
Maharashtra Police News चोवीस साठी पुणे जिल्हा प्रतिनिधी शिवाजी पवार.